खामगाव शहरातून निघाला पोलिसांचा रूट मार्च, केरळच्या पोलिसांचा समावेश. आगामी काळातील गुढीपाडवा, रमजान ईद, भीमजयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच निवडणूक शांततेत पार पाडावी, यानिमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांच्या नेतृत्वात रूट मार्च पोलीस स्टेशन खामगाव शहर येथून सुरुवात होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्टँड, शेगाव नाका, चांदमारे फैल, विकमशी चौक, बाळापूर फैल, गौतम चौक, भुसावळ चौक, निर्मल टिंग, सती फैल, बर्डे प्लॉट, दत्त मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरून परत निर्मल टिंग, मस्तान चौक, राणा गेट, शिवाजी वेस, बोहरीपुरा, संताजी महाराज पुतळा, फरशी, भगतसिंग चौक, एकबोटे चौक, टावर चौक या मार्गाने रूट मार्च काढून शहर पोलीस स्टेशनमध्ये रूट मार्चचा समारोप करण्यात आला. रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशन खामगाव शहर, खामगाव ग्रामीण, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार, 12 दुय्यम अधिकारी, 100 पोलीस अंमलदार, सीआयएसएफचे 90 अधिकारी व अंमलदार, केरळ पोलिसांचे 90 अधिकारी व अंमलदार, आरसीपीचे 25 अंमलदार सहभागी झाले होते. या दरम्यान नागरिकांनी शांततेत उत्सव पार पाडून पोलिसांना सहकार्य करावे. त्यामध्ये कुठल्याही समाजकंटकाकडून गैरवर्तणूक आढळल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. निवडणुकीसाठी आपले मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजवावा व कायदा व संस्थेचे पालन करावे, असे आवाहन सुद्धा उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांनी केले आहे.